केळी भरपूर आल्यात, पण केळी आहेत कच्च्या. बघा तिकडे.
मला दे ना.
काय देऊ?
खायला.
काय देऊ?
केळी.
केळी देऊ?
हो.
हां.
केळी दे.
तर मित्रांनो, जेवण करून झालंय माझं, आता सगळं फ्रेश झालोय मी. आता मी आणि रियांश चाललोय वांग्याला पाणी लावण्यासाठी. आहे ना रियांश?
हा.
कुठं चाललो?
मांगेला.
मांग्याला पाणी लावायला. हा.
हा.
हा, तर चाललोय तिथं. दादा आधीच पाणी लावलं राहिलं ऑलरेडी. आता मी चाललोय मी रियांशला घेऊन. चला तर आता आलोय बघा, पाणी चालू आहे. तर इथं दादा पाणी लावू राहिले वांग्याला. तर आपल्याला ड्युटी करायची आहे.
बाबा.
काय घालतोय तू? हात धुवू लागला, पलशील हा. तर रियांशला घेऊन त्याचे बाबा गेलेले आहेत आणि ड्युटी चालू झाली आपली. तर इथली झाली कुंडी आणि इथं खाली पाईपलाईन जोडली आहे बघा, इथं पाणी येतं आहे. तर ही आपल्याला भिजवायची आणि याच्या खाली अजून एक आहे, ती पण भिजवायची. तर चला. तर मित्रांनो, वरती पाणी लावून झालेलं आहे. आता मी खालच्या कुंडीत आलो आहे. आता थोडंच राहिले, जे 3 ते 4 वाफे राहिले तेवढे झाले भिजून का मग जाऊया घरात. मित्रांनो, वांग्याला पाणी लावून झालेलं आहे. आता मी वरती आलोय आणि वर चालली साफसफाई. जे कलर दिलं होतं, कलरचे डाग जे पडले होते ना फरच्यांवरती, ते आता साफ करू राहिले मॅडम. आई त्यांना मार्गदर्शन करू राहिले कोच. हे बा, आणि आत कोण कोण आहे बघूया आपण आताच जाऊन. चला. तर बघा, आतल्या साईडने आलो. त्यांनी म्हणजे कलरचे जे डाग होते ना फरच्यानं सांडलेले, ते आपल्याला साफ करायचे. तर आता गायत्री आणि कामिनी आहे आणि कोण कामावरची बाई आली काय माहीत नाही. आणि इथं आई मार्गदर्शन करू राहिली. आणि रियांश गेला मोटर बंद करण्यासाठी. आई, या बाईचं काय नाव आहे? बाईचं नाव काय या? मध्ये झाले सगळं फरच्या बसून, बाहेरच्या आता साफ करायचे. पा मॅडम आता पाणी बाहेर, घाण झालेलं पाणी बाहेर फेकू राहिलं. जिनासुद्धा आपल्याला साफ करायचा आहे. रोशन भाई लगेच आता सोफा आणून राहिला खालच्या घरी, वरती हॉलमध्ये आणायला.
आईने खूप सारा कचरा जमवलेला आहे आणि आता चेटून देऊ राहिली ती. काय देते रे? काय देते कलून? पेटून देते.
पिटून देते.
कशा पेटवते?
हो.
तर बघा, आणि आमच्या रियान साहेबांना पेरू पाहिजे, पण पेरू तर आले नाहीये, दिसत नाही कुठं पेरू.
तिथं आहे.
आणि इकडच्या साईडला केळी भरपूर आलेत, पण केळी आहेत कच्च्या. हे बघा तिकडे.
मला दे ना.
काय देऊ?
खायला.
काय देऊ?
केळी.
केळी देऊ?
हो.
हा.
केळी दे.
चालला लियांश, बाय बाय. मित्रांनो, आमची दिदी आलेली, तर आमची आज डोक्याची मालिश करून देते आणि तिची मालिश कामू करून देऊ राहिली. आणि आमचा भाचा आहे ना, कुठे गेला रे?
थांब थोडा वेळ थांब.
आबा.
तेल काढ.
कुठे गेला?
थांब करता आणि मग.
तर मित्रांनो, आता रुपाली ताईंचं आमच्या लग्न आहे आता जानेवारीमध्येच, तर संगीताची प्रॅक्टिस करायची आहे. तर आम्ही सगळे आता प्रॅक्टिस करू राहिलो इथं. अरे, कोण दिसत नाही. हे बघा, इथं बसलेत सगळे, आता <clears throat> practice चालू आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतो कशी प्रॅक्टिस करतायत. तर बघा, हा आमचा जो भाचा आहे ना रियांश, तो मामाची मालिश करून देऊ राहिला छान अशी. ते लावलंय का रे तेल? लावलं ना? कोण कोणाची मालिश करून देणार आता? मला पण देशील करून? हा, छान करून दे. कना.
तुम्हारे कदम चूमे ये दुनिया सारी, तुम्हारे कदम चूमे ये दुनिया सारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। मुबारक हो तुमको।
डार्लिंग, हुकुम फरमाना।
कैसी है ये साड़ी बताना।
डार्लिंग, फिदा है ये दीवाना।
मेरा सर है दुखता।
चलो मैं दबा दूं।
है खाना पकाना।
कहो मैं पका दूं।
कहीं धूप आए, इधर लेने
जहाँ भी कहो तुम, फिक्र ना करो तुम।
<laughs>
तर मित्रांनो, आज आपण खूप प्रॅक्टिस केली, खूप धमाल केली म्हणजे संगीतासाठी. अजून तर आपल्याला खूप काय करायचं आहे. तर आज आपण ही व्हिडिओ आपली इथंच थांबूया. आणि हा एक सांगायचं होतं का लाईफमध्ये आपण नाही का म्हणजे असं विचार करत असतो, हे कोण बोलल, ते कोण बोलल, म्हणजे आपण हे जे करतो त्याबद्दल कोणी काय बोलल, चार माणसं बोलतील. ते चार माणसं असतात ना, त्यांचं त्यांनाच बोलू दे आणि त्यांनाच विचार करू दे. आपल्याला काय त्यांचं घेणं देणं नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे वाटतं ते करायचं, एवढंच सांगायचं होतं. बाकी काही विषय नाही. लाईफ एकदाच राहते, मस्त जगा, निवांत राहायचं मस्तपैकी. तर आजची व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. आजच्या पुरतं एवढं. चलो तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.